उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी उद्योग मूल शिक्षण संस्था काऱ्हाटी संकुलातर्फे स्वच्छता रुग्णालयासाठी आगळावेगळा उपक्रम.
दादा हे स्वच्छतेसाठी दादाच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आहेत, त्यातला एक पैलू स्वच्छता आहे आणि त्या स्वच्छतेच्या माध्यमातून काहीतरी आपण केलं पाहिजे, त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवलं पाहिजे. या निमित्तानं आम्ही आरोग्य व्यवस्था निवडली. आरोग्य व्यवस्था याच्यासाठी निवडली की रुग्ण असतात, नागरिक असतात, त्यांनाही त्यांच्यामध्येही स्वच्छतेची कुठेतरी जनजागृती झाली पाहिजे. त्यांनाही ही आपली वास्तू आहे आणि आपल्यासाठी आदरणीय दादा असेल, महाराष्ट्र शासन असेल, यांच्या वतीनं ती बांधून देण्यात आलेली आहे. मग आपणही काहीतरी देणं लागतो.
जिथे स्वच्छता तिथे आरोग्य आणि विश्वास. कृषी उद्योग मूल शिक्षण संस्था काऱ्हाटी संस्थेचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या 66व्या वाढदिवसाचे औचित्य साधून एक आगळा वेगळा उपक्रम ग्रामीण रुग्णालय सुपा, तालुका बारामती येथे उत्साहात राबविण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश रुग्णालय परिसर स्वच्छ व सुस्थितीत आरोग्यदायी ठेवणे, रुग्ण व नातेवाईक नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करणे आणि एक सामाजिक भान निर्माण करणे हा आहे. यावेळी रुग्णालय परिसरात स्वच्छता मोहीम राबवत परिसर साफसफाई, कचरा संकलन, स्वच्छता जनजागृती करण्यात आली. संस्थेच्या संचालिका व राज्यसभा खासदार सौ सुनेत्राताई पवार, उपाध्यक्ष दशरथदादा धुमाळ, सचिव प्रफुल्ल तावरे, खजिनदार सुभाष सोमाणी, सर्व संचालक यांचे या उपक्रमास विशेष मार्गदर्शन लाभले. यावेळी संस्थेच्या सर्व विभागांचे प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्थानिक आरोग्य विभागाचे कर्मचारी, जिल्हा परिषद सदस्य भरतनाना खैरे, सरपंच तुषार हिरवे, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर बापू कवले, BK Hirve, Shaukatbhai Kotwal, Subhash Chandgude, Sushant Jagtap, Shankar Shendge, Hanumant Chandgude, Popat Chipade, Ashok Basade, Ashok Lonkar, Kumbhar sir, इतर ग्रामस्थ उपस्थित होते. संस्थेचे कार्यकारी अधिकारी विकास निर्मल यांनी सांगितले की हा उपक्रम केवळ आजच्या पुरता किंवा सुपा ग्रामीण रुग्णालयापुरता मर्यादित न राहता पुढील वर्षभर, संपूर्ण वर्षभर हा उपक्रम तालुक्यातील विविध 66 ठिकाणी राबविण्यात येणार आहे. यामध्ये ग्रामीण रुग्णालय, तालुका रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, प्रशासकीय इमारती इत्यादींचा समावेश असणार आहे. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे शासकीय ठिकाणी आरोग्यदायी स्वच्छ वातावरण निर्माण करून नागरिकांमध्ये स्वच्छतेची संस्कृती रुजविणे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या उपक्रमामार्फत त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. दादांनी आपल्या कार्यातून ग्रामीण भागाचा किंबहुना तालुका व राज्याचा चेहरामोहरा बदलला आहे. त्यांच्याच प्रेरणेने हा उपक्रम राबविण्यात येत असून या माध्यमातून दादांना वाढदिवसाच्या आगळ्या शुभेच्छा देण्यात येत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी महेश जाधव, सुपे.